नरसोबाची वाडीची लोकमान्या, कृष्णातिरी शोभवीजी सुधन्या, अन्या तैसी देखली न म्यासाची, श्री दत्ताची राजधानी सुखाची. या सुखाच्या राजधानीमध्ये 14 डिसेंबर शनिवारी सायंकाळी 5 वाजता श्री दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थानतर्फे नेमकी काय तयारी झालेली आहे आणि नेमक्या कोणत्या उपाययोजना भक्तांच्या सोयीसाठी करण्यात आलेल्या आहेत, यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी गुरुजी आहेत. तर काय सांगाल, दत्तजयंती सोहळा उद्या 5 वाजता संपन्न होणार आहे, नेमकी काय तयारी देवस्थानमार्फत तुम्ही केली आहे?
उद्या संध्याकाळी ठीक 5 वाजता भगवान दत्तात्रेयांचा दत्त जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी होणार आहे. याकरता मंदिर प्रशासन, ग्रामपंचायत या दोन्ही संस्थांच्या वतीनं तसंच तहसीलदार, पोलीस स्टेशन या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आलेल्या दत्तभक्तांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये भाविकांच्यासाठी दर्शन सुलभ होण्याकरता 6 प्रकारच्या दर्शन रांग आहेत. तसंच दक्षिण उत्तर बाजूला मंदिराच्या भव्य शामियाना बैठक व्यवस्था केलेली आहे. मंदिराचं सुशोभीकरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्थाही या ठिकाणी अतिशय छान पद्धतीने केलेली आहे. नदीमध्ये जे बुडणाऱ्या वगैरे कोण असतील तर त्यांच्यासाठी ध्वनिक्षेपकाची व्यवस्था, रेस्क्यू फोर्स, बोटीची व्यवस्था केलेली आहे. रांगेचं उत्तम प्रकारचं नियोजन या ठिकाणी आम्ही देवस्थानच्या वतीने केलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही देवस्थानच्या वतीनं ह्या येणाऱ्या सर्व दत्त भक्तांच्यासाठी सुविधा पुरवण्याचं व हा सोहळा निर्विघ्नपणे पार पाडण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी सर्व दत्तभक्तांना विनंती आहे की त्यांनी शांततेनं या ठिकाणी येऊन दत्तदर्शनाचा लाभ घेऊन आपल्या पदरी पुण्य पण पाडून घ्यायचं आहे. तसंच महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
तर काय सांगाल, म्हणजे दत्तजयंतीचा जो मुख्य दिवस असतो तो शनिवारी आहे आणि सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा होणार आहे. यावेळी जी मोठ्या प्रमाणात गर्दी मंदिराच्या परिसरात होणार आहे, तर त्याचं नियोजन काय केलेलं आहे का? अतिरिक्त पोलिसांची काही टीम बोलवली आहे का किंवा सुरक्षा व्यवस्था काही आणली आहे का?
या ठिकाणी जो गर्दीचा काळ असतो तो साधारण 4 वाजेपासून ते 6 वाजेपर्यंत असतो. 5 वाजता जन्मकाळ असतो. त्याकरता शिरोळ पोलीस ठाण्याच्या वतीनं तसेच कुरुंदवाड पोलीस ठाणे ह्या दोन्हींच्या संयुक्त विद्यमानं ग्रामपंचायत नरसोबावाडी या सर्वांच्या सहकार्यानं पार्किंगपासून लोकांनी येऊन भक्तांनी जन्मोत्सव पाहून व्यवस्थित परत आपल्या वाहनापर्यंत जाण्यासाठी कठोरपणे या ठिकाणी बाकीचे फेरीवाले वगैरे इतर आहेत त्यांनाही निर्बंध घातलेले आहेत. आम्ही आमच्या देवस्थानच्या आवारातील सर्व अडथळे दूर करून भक्तांना सुलभ दर्शन कसं होईल याचं नियोजन केलेलं आहे. गर्दी थोडीसं विभागणी करण्याकरता दक्षिण आणि उत्तर बाजूला भव्य मांडव घातलेले आहेत. तसंच LED स्क्रीनमार्फत स्क्रीन मोठ्या लावलेल्या आहेत, त्यावरूनही भक्तांना दत्तदर्शनाचा लाभ व लाईव्ह प्रक्षेपण असल्यामुळं कोल्हापूर जिल्हा तसंच इतर ठिकाणी सर्वांना दर्शनाचा लाभ घेता येईल.
नेमकं काय म्हणजे भक्तांच्या दर्शनाच्या निमित्तानं जी गर्दी होती आहे ती तर तुम्ही त्याबद्दल तर सांगितलंच, परंतु महाप्रसादाचं नियोजन असेल किंवा या सगळ्या गोष्टी असतील तर त्यामध्ये देवस्थानचे सर्व विश्वस्त कर्मचारी यांचासुद्धा सहभाग असेल.
हो, या ठिकाणी महाप्रसादाची जी व्यवस्था आहे ती सकाळी 11 ते दुपारी 2:30 व संध्याकाळी परत 7 ते रात्री 11 अशा दोन टप्प्यामध्ये महाप्रसादाची व्यवस्था आहे. गुरुदत्त शुगर्सचे माधवराव घाटगे हे या महाप्रसादाकरता यांच्या सहकार्यानं दरवर्षी त्यांचा सहभाग असतो त्यामध्ये व भक्त लोकांच्या सहकार्यानं साधारण 40 ते 50 हजार लोकांना महाप्रसादाची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यामध्ये शिरा, भात, आमटी वगैरे सगळं स्वच्छ पद्धतीनं व पिण्याचे पाण्याची व्यवस्था, इतर सर्व व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत.
दर्शनाची नेमकी वेळ काय असणार आहे आणि जो श्रींचा पाळणा असेल तर तो नेमका कोणाच्या घरी ठेवण्यात येणार आहे?
दर्शनाची वेळ पहाटे 4 वाजता काकड आरती आहे. 4 वाजता मंदिर उघडेल. काकड आरती झाल्यानंतर भक्तांना दर्शनाची जी आस लागलेली असते ते पहाटे 4 नंतर मंदिर उघडेल. ते दुपारी 12 वाजता मुख्य पादुकेवर महापूजा असेल. संध्याकाळी 4:45 वाजता उत्सवमूर्ती मंदिरामध्ये झाल्यानंतर 5 वाजता महाराजांचा मुख्य जो जन्मोत्सव असतो तो सोहळा या ठिकाणी होणार आहे व त्यानंतर बाळकृष्ण राजोपाध्ये पुजारी हे या वर्षीचे मानकरी आहेत, त्यांच्या घरी पाळणा नेऊन तिथं दर्शनाची व्यवस्था भाविकांची तिथंही आम्ही केलेली आहे.
तर यंदाचा जन्मकाळ सोहळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात संपन्न होणार असल्याची माहिती दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी गुरुजी यांनी आपल्याला दिलेली आहे. आपण पाहू शकतोय उद्या दत्त जन्मकाळ सोहळा होणार आहे, तर त्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणामध्ये शामियाना दत्तदेव संस्थानं उभारलेला आहे. भाविकांची गर्दी हळूहळू वाढती आहे. या ठिकाणी प्रसादाचं वाटपसुद्धा भक्तांकडून करण्यात येत आहे आणि हा सगळा परिसर सुशोभित करण्यात आलेला आहे. डेकोरेशन किंवा रंगरंगोटी मंदिराच्या परिसराला करण्यात आलेली आहे आणि हा सगळा परिसर इथं महाराजांची प्रतिमासुद्धा लावण्यात आलेली आहे. तर दत्तदेव संस्थानं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन दत्तजन्मकाळ सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर केलेलं आहे. भक्तांनी शांततेनं दर्शन घ्यावं आणि अखंड दत्तनामाचा जागर या नृसिंहवाडीमध्ये व्हावा अशीच इच्छा दत्तदेव संस्थांची असल्याची दिसून येते आहे. दत्त मंदिर परिसरातून नृसिंहवाडीतून दर्शन वडेर.